ते बस लवकर, हातो बस, हातो बस.
नाही आम्हाला नाही जरा चावत हे बघ.
हा डोकं बसो आईच्या. आई डोक्यावर ठेव ना, आई डोक्यावर खांद्या.
नाही येत आहे.
आ क्या बात आहे पोपट.
बस चल
आई बोल, आई बोल, आई चालली आई.
चल दुकानावर चालला.
दुकान हॉलमध्ये.
आईकडं आण, आईकडं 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 आण, आईकडं आण, इकडं चाल, इकडं चाल. क्या आईच्या गावात.
उठव उठव गौऱ्या, उठव उठव रे, उठव लवकर.
उठव गावऱ्याला, उठाव उठव सर गावऱ्याला.
बलांकीट वर
हे नवीन मेंबर आपल्या घर बघा आता येऊ पण. चल ईशा, ईशावर नाव चढले एक.
घाबरे उठव.
थांब का, घाबरतो हिला घेतो आता.
ये मला भीती वाटते.
नाही असा हात दे पण नाही सावत. आई नाही घाबरत, तुला घाबरते बघ. आ.
बाई आईलाच पकडू आहे.
बोल बघू मला कधी इथं काय खरोखर काय पोपट सांगतो.
तुला काय आवडतात?
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या घरी एक नवीन मेंबर आलेला आहे. कोण आले तुम्हाला सांगतो. अचानक भयानक आपल्या घरी एक मेंबर आलेला आहे, एकदम तुफान ना डेंजर ना खलनायक सारखा आहे. तर आता पहिले मी आलेलो आहे मानपाड्याला, जरा आपला काम आहे थोडासा गाडीचा. आणि आम्ही ह्या शनिवारी आणि रविवारी अलिबागला चाललोय एकवीस का बावीस तारखेला. तर आमची पूर्ण फॅमिली आहे. तर जाम कमेंट यायचे की अक्षय अलिबागला ये. तर आपले कोणी मित्र असतील, फॅन्स वगैरे असतील, त्यांना भेटायचं असेल तर मला Instagram वर मेसेज करा, नाही तर कमेंट करा. ह्या शनिवार आणि रविवारी एकवीस नाही तर बावीस तारखेला आम्ही येणार दोन दिवसासाठी. तर चला, स्वतः मंगेश धुले आपल्यासोबत. काय बोलता?
सपोर्ट करा आपल्या भावाला.
साठ हजार करून टाका.
साठ हजारच्या वर करून टाका.
आणि व्हिडिओ कसे वाटतात आता बघायला?
व्हिडिओ एक नंबर आहे आमच्या भाऊचे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा भाई फटाफट. चला काही निघू ना, आपल्या आपल्या गाडीचं काम करू. नंतर मग तुम्हाला घरी कोण मेंबर आले ते दाखवतो. पूर्ण ब्लॉग बघा. तर चला, कामाला लागतो का? का रे लाग ना कामाला.
नको बाई, काम नको.
कपड बघ, चपला पण मस्त रे, मर्सडीज फॉर्मला बोलतात तू.
कुठला फॉर्मला बाबा?
आता काय आहे?
काय नाही बाबा,
टॅटो आहे नवीन.
आहे तो तो.
काय चला आलो आता, आपला काम करू ना आपण घरी जाऊ.
हा पप्पा
<laughs>
थांब, आई बोल जरा काहीतरी बोल.
अरे चल हॉटेलो, चल चल हॉटेलो, चल चल हॉटेलो, चल
पप्पो
फोटो काढ नाही.
पप्पो आई बोल.
चल
पप्पो आई बोल.
हॉटेलो, चल चल चालले. हं?
बोलणार ऐकला असतो.
अरे बोलव मग कशी.
हं.
आता कॅप्शन टाकणार, कॅप्शन टाकायला लागला. आपल्या घरी आला बोलता बोलता पप्पा. आईच्या गावात, आईच्या गावात.
उठव उठव गौराला, उठव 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 रे, उठव लवकर.
उठव गौऱ्याला, उठाव उठव चल गौऱ्याला.
बालांकीट वर
हे नवीन मेंबर आपल्या घरात बघा आता येऊ पण. चल ईशा ईशावर नाव चढले.
गाबरे उठव
थांब का, घाबरतो.
उठव उठव उठव. कार बालांकीट कार कार नको इथं कुठं पण खायला तो तो खाऊन खाऊन दमले.
नाही बिया दे रे थोडे.
ऐकेन आई डोक्यावर, आई डोक्यावर, आई डोक्यावर.
डोकं नको.
बाबा इकडे ये, आईकडे चल. ए चावू नको आईला. ए बस लवकर, हातो बस, हातो बस.
नाही नाही जरा चावत हे बघ.
हा डोकं बसो आईच्या. आई डोक्यावर ठेव ना, आई डोक्यावर खांद्या.
जा येतो आहे.
हा क्या बात आहे.
बस चल
पोपट आई बोल, आई बोल. आई चालली आई.
चल दुकानावर चालला.
दुकान तर नाही हॉलमध्ये
आईकडं आण, आईकडं, आईकडं, आईकडं आण, आईकडं आण, इकडं चाल, इकडं चाल. क्या बात आहे. इकडं बघ ना, इकडं बघ ना. पोपो आय पप्पी घेतो आईला.
त्याच्या रे गरम लागते चॉईस तशी का.
हा
हम्म.
त्याला ते काटे नाही लागतात, काटा बनवला लागतात काटा.
गाठीचं बनी का तो काय
काय फोटो काढतो इथं, फोटो काढतो. थांब बाबो, थांब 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 ना बाबो.
आता करा की आता.
आईची आईची म- मनी खा, मनी, आईचा मनी खा.
आता फोटो काढ ना.
ती
अबे, आईची गाठ तोडायला लागला
गीतीला ती गीते
पोपो.
गीता मनी खाल्लं.
अरे काय रे पप्पू, अगं तुझं सोन्याचं मनी खाऊन टाकेल तो.
इथे बघ का गिरी घे ना तू. काय नाही
ए
बरं
करा, नाही जावत तो.
सोना मावे हे बघ,
गिद्दार राहिलो.
काय आई
सोना मावे इथं
आई तो धागा तोडायला घेतलाय ना.
हिला घेतो आता.
ये मला भीती वाटते
नाही असा हात दे पण नाही चावत तो. आई नाही घाबरत, तुला घाबरते बघ. हा
बाई, आईलाच पकडू आहे.
पकड, काही नाही, नाही काय करत. काय लय घाबरी काय किती ओलख काय, फक्त हातात घ्यायचं फक्त असा.
ओळख होऊ दे थोडी.
हा बाय, आई डेंजर आहे.
बरी बिंदास आहे. चोच मारली ना मग ऍडमिट मी
हो असं कुठं झाले
हा.
बस. मी नाही चावतो ना.
तो एवढूसा पक्षी, आपण एवढा मोठा माणूस.
ई, माझा मोबाईल आला.
आता स्वतः कसं घाबर.
गौराला उठव, गौराला उठव चल. कशी आई बघ, आहे का नाद आईचा. गौराला उठव चाललाय तो. हे माझ्या मोबाईल. थांब थांब थांब. हा पप्पा,
नाव काय पोपू का?
घाबरे
बाबा कुठे आहे? बाबा कुठे? बाबा बाबा माझ्या डोला पुरशी
तू आपला अक्षयचा बरोबर फक्त ब्लॉग बनायला हिंडत बघ.
बा कसा.
हा
अक्षय फिरायला घेऊन जात जा.
चला नाद खुला पोपट. जायचं का बाहेर आपण? चला चला बाहेर जाऊ. नको ना.
करतो बघ गपचूप बघ गपचूप बसल्या बघ.
का आला परी? तो आईचा मनी खातो.
ना
तो परी मनी खातो बघ.
बघ कसा आता नाही तुला घेणार मी, याला यालाच घेणार.
तो मनी खातो परी.
ही ही कपडा खाते.
या माझे या या.
नाहीच येणार तो आता.
थांब इथं, थांब.
हम्म, एवढा बिलकुल.
या थांब इथं घ्या आता. थांब. चल चल खा खा. परी बघ तो बघ.
खातो.
ए गौरवचं लग्न कधी आहे सांग रे, सांग.
खात्याचं
कर cock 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 करतात ना अशी काही.
खातो ना रे हात बघ.
असे थोडे थोडे चावडतात फिरतात.
शिकवलं शिकवलं त्याला.
थोडी थोडी खातो तो.
परी विचार म्हणा गौरव मामाचं लग्न कधी आहे सांग. बोल पोपटाला बोल, बोल बघू बोला कधी आहे.
तो कसा इथं आवडतात.
इथं काय खरोखर काय पोपट सांगतो. आपण जर विचारलं ना लग्न कधी आहे, अशी चिठ्ठी काढतो चिठ्ठी,
तो कसा लगेच टाकतोय.
तो चिपटी खातो दूध.
नावाची चिठ्ठी सुद्धा काढतात काही आहे ना परी.
मिरची खातो.
चिपटी खातो दूध.
हम्म त्याला बोल.
तरी काय पण चिपटी खाल्लेलं तर.
गाई चला घरी आलो ना, त्यांनी मला पाच वाजता बोलवले आणि आता तीन वाजला ते ना. बोललो मस्त जेवण वगैरे करू घरी ना, मग जाऊ. चला जेवण करू, नंतर मग आपल्याला गाडी आणायला जायची.
हा मी टाकते. दोन पाहिजे, दोन बॉल आहेत.
कसं आहे सांग मला. एक बॉल पाहिजे.
आउट झाला ना. ए गोट्या, तू आउट झाला.
ए कसं आउट आहे?
एकला एक, एकला एक, एकला एक, एकला एक,
ए, वागाड.
एकला एक, एकला एक, एकला एक,
हे सरक सरक.
एकला एक पाहिजे गौऱ्या, एकला एक पाहिजे गौऱ्या, एकला एक.
ए, गौऱ्या! ए, याला उचला उचला, ए, उचल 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 उचल.
तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा याचा. पाचला तीन रन मारले, दोन मॅच जिंकलो.
तेरा रन नाही मारले.
अरे आम्हाला तेरा रन मारले.
चला चला गेली जरा.
तीनला तीन पाहिजे.
तेवीस रन झाले.
हम्म, हा तीनला तीन पाहिजे ना.
ए, कसले सोळा होते.
ए, ते चौथ्या सोळा ना खबरा मारला ते.
यायला दोन मारेन डोळे.
कट्टूचा.
दे जरा.
हे चांगले दहा रन, एक बॉल, एक बॉल दहा.
दे सेम आहे, सेम आहे ना, सेम आहे.
हेलिकॉप्टर पैसे मारत आहे तुला.
धाव ना, धाव धाव. ए पुढे बॉल, ए पुढे बॉल.
ए पुढे मागे गेला रन दिसतो.
पुढे बॉल.
हा रन दिसतो बेटा, अकरा रन.
तीन बॉल अकरा, तीन बॉल अकरा.
ए अकरा ना भुसले, दहा होते ना. पुढे आठ होते, दहा अकरा सत्तर मागा.
बाबा बॉल.
शिवपुरी ऋषी, ऋषीचे पप्पा थांबले.
तीन बॉल अकरा.
मच्छी मच्छी काय गेली मच्छी.
म्हणजे काय akshay kkc?
ए अरे ए नो बॉल होता रे.
दोन बॉल बारा.
ऋषी दोन बॉल बारा. थांब ना, बॉल बॉल घे, बॉल घे. अरे हिने सोडला, मी पुढे आलो तो बॉल तर स्पिन झाला.
बारा.
ब्लॉग चालू, ब्लॉग चालू. अरे मी पहिले बोललो त्याला की एक ओव्हर डॉट हा हा आता
चौथ्याला डॉट बॉल. एक मिनिट, पाचव्याला मारला, सहावा बॉल कुठे गेला?
ये सव्वा आता मारला तो.
ओव्हर आता सहावा काय मारला?
हा मग आता सहावा. अरे मग तेच बोलतोय, एक बॉल डॉट, एक बॉल मारला, हा मग बाकीचा सहावा बॉल कुठे गेला?
हा तुडी हा पाच सहा सहा झाले खाली झाले. ए ओव्हर ए ओव्हर
ए कसं जा,
तीन बॉलला विकेट, चौथ्याला डॉट, पाचव्याला तुडी, म्हणजे सहावा टाकला ना आता.
तिसऱ्याला विकेट गेली, चौथ्याला डॉट, पाचव्याला मारला, सहावा बॉल कुठे कुठे टाकला?
आता डॉट गेला तो, आता डॉट गेला.
नाही टाकला, नाही टाकला. ए, चल.
एका.
झाल्या अकरा.
अकरा अकरा मामाने बकरा कापला.
हे दहा रन झाले, दहा.
सगळं घे, मारामारी पण घे. आता दोन डोके फोडू आपण आता.
हे दहा झाले दहा.
इधर रहने बोलेंगे वो हमारा मदन अंकल का दुकान था ना, उधर से खाऊ खाते थे और हम बैटिंग करते थे, तो
मदन का दुकान.
अरे तो यश बॉल घेऊन गेला.
अपने दुकान का नाम होएगा. बोले मदद करोगे, मदद झाडू मारा अंकल का. <laughs> चला काय, चला
पण.
आमचा कॅप्टन हे होय, आमचा कॅप्टन हे होय.
उड्या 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 उडवा
एक दे रे गौऱ्या, दे पन्नास रुपये दे.
उडवा.
पन्नास रुपये थांब.
हे काय, हे काय?
मी मी हा बोला. छापा छापा छापा.
वाईट. ए, दोन रुपये नाही चॉकलेट खाऊ दे.
थांबे चला.
ए, दोन रुपये नाही चॉकलेट खाऊ दे.
हे काय?
तर पडतोय बटे दहा रुपये पाहिजे. ए किती आले? ए म्हणजे इथं इथं मध्ये उडव. छापा.
ए, दोन
बघू बघून दिला, बघून दिला नाही, बघून दिला का नाही मला? मला बघून का नाही दिला?
थांबा.
मला बघून का दिला नाही? हा मेला चिडकाय, मेला चिडकाय. ए कोणी हात नाही लावायचा,
ए
हे लांब उभा लांब.
हात नाही लावायचा, काटा हात नाही लावायचा.
खाली पडू दे रे, खाली पडू दे, खाली पडू दे.
काटा.
बॅटिंग.
आता रॉंग कॉल दिला, डेड बॉल देईल. आता रॉंग रॉंग दिला त्याला डेड देईल मी.